श्री स्वामी समर्थ. ज्या घरात कुंडीमध्ये ही झाडे आपोआप उगवतात तिथे पैसा कधीही कमी पडत नाही. ज्या घरासमोर ही रोपं आपोआप उगवतात तिथे पैसा कधीच कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मी सदैव राहते. अशी कोणती झाडे आहेत जी झाडे आपण आपल्या घरासमोर आपोआप उगवून आल्यावरती घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. घरात सुख, शांती, समृद्धी येते. घरातील आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा येते. कोणती आहे ती झाडे जाणून घेऊया. मित्रांनो, अशी काही झाडे आहेत की जे आपल्या आयुष्यावरती चांगला सकारात्मक प्रभाव टाकतात आणि तुमच्या घराच्या आसपास जर ही झाडे आपोआप उगवून आली असतील तर तुमच्या घराची बरकत नक्कीच होणार आणि माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहणार. चला तर मग बघूया कोणती आहेत ती झाडे. मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रात फार महत्त्व आहे. अंगणात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं. झाडांचं आपल्या जीवनावरती खूप मोठा प्रभाव टाकत असतात. काही झाडे ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावरती नकारात्मक प्रभावसुद्धा पडतो. पण आपण त्यातील सकारात्मक प्रभाव टाकण्याचा झाडाबद्दल पाहूया. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे तुळशीचं. तुळस ही आपल्या हिंदू धर्मात खूपच पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळसी असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदात ही तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान खूप प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. म्हणूनच तुळस जर तुमच्या दारात आपोआप उगवून आली असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता कधीही जाणवणार नाही. तुळशीचं तुमच्या घरामध्ये सकाळ वातावरण घेऊन येईल. त्याचबरोबर आपल्या दारात जर तुळस आपोआप उगून आली असेल तर समजून जावं की लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहे.
भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस खूपच प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान श्रीहरी विष्णू कोणताच नैवेद्य स्वीकारत नाहीत. श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुळशीचं पान हे लागतंच. भगवान श्रीहरी विष्णू सांगतात की जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीही कोणतीही संकट येत नाही. जो नित्य नियमाने रोज तुळशीची पूजा करतो त्याचा सर्व आजारांपासून सुटका होते. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची शक्ती असते. रोज जर आपल्या दारात आपण तुळशीची पूजा केली तर त्याची सर्व संकटे निघून जातील. वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होईल. तसेच आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होईल. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचं रोप हे नक्कीच असावं. तुळशीचं रोप आपल्याला शुभ संकेत देत असतं. घरात जर लक्ष्मी देवीचा आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती मिळते. तुळशीचे रोप चांगले उगून आले असेल तर समजून जा की तुमच्या घरामध्ये शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना तुम्ही हे संकेत पाहू शकता. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपेही वाढू लागली असतील तर ते खूपच शुभ लक्षण मानलं जातं. अर्थात तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगलं. याचाच अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षितपणे धनलाभ होण्याची शक्यता असते. काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीची रोपं अचानक सुकत. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही तुळशीचं रोप हे सुकतच जातं. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावरती काहीतरी संकट चालू आहे. तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ असा की कोणत्याही कारणाने तुमचे जास्त खर्च होणार आहे. म्हणजेच तुळशीचं रोप सुकू देऊ नका, त्याची काळजी घ्या. जर तुळशीचं रोप हिरवं झालं, त्याला बहार आली तर जाणून घ्या की तुमच्या वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीला पाणी घालून, तुळशीला नमस्कार करून आपलं घर संसार सुखी राहावा यासाठी प्रार्थना केली पाहिजे.
त्यामुळे आपल्या वास्तूची भरभराट होईल आणि तुमचं घर सुख समृद्धीमध्ये राहील. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणीसारख्या समस्या होऊ शकतात. घरातील आपापसातील संबंध, पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास या वादापासून, या क्लेशापासून तुम्हाला वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या शेजारी जर छोटे छोटे दुसरे रोपं येत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तसेच तुळशीच्या रोपावर छोटंसं फुलपाखरू येऊन बसलं असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येतो. जर तुळस वाळलेली दिसते तर त्या घरामध्ये आर्थिक तंगी आणि मतभेद होऊ शकतात. घरावर अनेक प्रकारची संकटेही येत राहतात. त्यामुळे पूर्वीची लोक ही अंगणातल्या तुळशी घरातलं वातावरण कसं असेल याचा अंदाज बांधायची. पुढचं रोप आहे बेलाचं झाड. ज्याच्या दारामध्ये बेलाचे झाड असतं त्या व्यक्तीसुद्धा खूपच सुखी आणि समाधानी जीवन जगतात. बेलाचे झाड हे खूप शुभ संकेत देत असतं. त्यात घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. हेच बेलाचे झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग तुम्हाला शुभ संकेत मिळणारच, कारण महादेवाच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर बेलाचं झाड हे राहू केतूच्या दुःख प्रभावापासून सुद्धा तुमचं संरक्षण करतात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एक महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.